नमस्कार. आज शांताबाईंची जयंती आणि त्यानिमित्ताने आपण त्यांची एक कविता पाहणार आहोत. शांताबाईंची अशी कोणतीच कविता नसेल ज्यामध्ये भाव नाहीत. काटा रुते कुणाला आक्रंदतात कोणी, मज फूलही रुजावे हा दैवयोग आहे. सांगू कशी कुणाला कळ आतल्या जीवाची, चिरदाह वेदनेचा मज शाप हाच आहे. काही करू पाहतो रुजतो अनर्थ तेथे, माझे अबोलनेही विपरीत होत आहे. हा स्नेह वंचना की काहीच आकळेना, आयुष्य ओघळोणी मी रिक्त हस्त आहे. धन्यवाद.